नमस्कार मित्रांनो, कोकिळा आपली अंडी का उबवत नाही, स्वतः का उबवत नाही, आज जाणून घेऊया त्याची माहिती. मला एक अशी कमेंट आली, तुम्ही शेतकरी असाल तर त्याची माहिती सांगा अशी. तर को कावळा घरट्यात नसताना गुपचूप अंडे घालून निघून जायचं आणि मग तो कोकिळाचं पिल्लू मोठं होऊन मग ते कोकिळाचं पिल्लू मोठं होऊन इतर अंडी फोडून आणि कावळ्यांना येड्यात काढून जगेल असं म्हणायला खूप सोपं आहे वाटतं वाटत असलं तरी त्यांची संपूर्ण प्रक्रिया पाहून त्याहून खूप अवघड आणि तितकीच रोचक आहे. आपण कोकिळाचा स्वभाव विशेष बद्दल जेवढं ऐकलं किंवा जसं ऐकलं आहे ते अपूर्ण किंवा अवैज्ञानिक पद्धतीने सांगितलं गेले आहे. त्यामुळे कोकिळा आळशी किंवा दुष्ट असते असा हा गैरसमज रूढ झालेला आहे. त्यावर आज आपण थोडा खोलवर फिरूया. कोकिळा आपली अंडी स्वतः उबवत नाही याचे निश्चित कारण अद्याप स्पष्ट झालं नाही, पण तो त्या प्रजातीच्या उत्क्रांतीचा एक खूप महत्त्वपूर्ण घटक आहे असे आपण म्हणू शकतो. वेदामध्ये कोकिळाला अन्य वाव असे वर्णन केले केलेले आहे. म्हणजे इतर पालकाद्वारे वाढवलेले. यावरून आपण असे म्हणू शकतो की काही हजार वर्षापासून तर कोकिळा हेच करण्यात आलेली आहे. मानव म्हणून आपण चार पायावरून दोन पायावर आलो किंवा आपली शेपटी काय गळून पडली, अशाच पद्धतीने एक एक अशी क्लिप प्रश्न आहे. पण कोकिळाचा थोडा विस्तृत अभ्यास केला तर समजून जाईल की हा पक्षी अशाच पराव पराव परावलंबी जन्मशैलीसाठी बनलेला आहे. एवढंच की त्यांच्यात त्यासाठी लागणारे शारीरिक बदल देखील झालेला आहे. याचाच अर्थ की निसर्गाने त्यांना या जीवनशैलीतील साठी परवानगी दिलेली आहे. असो. अशातच उन्हाळा संपत येऊन पावसाळ्याची चाहूल लागलेली असते. ऊन सावलीचा खेळ सुरू असतो सुरू आहे. वातावरण एक वेगळाच गारवा असतो. बहुतेक झाडा फुलांना झाडा फुलांना व पाणी व फळांनी भरलेले आहेत. कुठेतरी पावसाची सडा पडून मातीचा खरपूस वास वाऱ्यासोबत सगळ्या वावरात पसरलेला असतो. आणि अशातच आपल्या कानावर आवाज येतो, कुहू कुहू असा त्या कोकिळेचा आवाज असतो. सर्व काही कवी स्वप्नासारखं. एखाद्या केकला त्यावरच्या मेणबत्तीशिवाय शोभा येत नाही, तसंच मला तर या कोकिळेचा आवाजाशिवाय पावसाळा आल्यासारखा वाटत नाही. हे एरवेळी हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात किंचितही ऐकू ना येणारी ती कुहू कुहू आता मात्र रात्री बेरात्री दिवसभर आपल्या कानावर पडत असते. आणि पावसाळ्याच्या सुरुवातीपासून ते अगदी थंडी पडायला चालू होईपर्यंत कधी कधी ती ऐकू येते. पण आपण जो कुहू कुहू मधुर आवाज ऐकतो तो कोकिळेचा नसतो, तर कोकीळचा असतो. आणि पावसाळ्यात सुरुवात ही त्यांची विणीच्या हंगामाची सुरुवात असते आणि कोकीळ आपल्या आवाजाने कोकिळेला प्रभावित करतो आणि आपण जे ऐकतो तो त्यांचा भाग आहे. कोकिळ हा पक्षी काळी नसते, तर तपकिरी राकट आणि त्यावर पांढरे चट्टे असलेले असते. पण कोकीळ मात्र चकचकीत काळा असतो. नर आणि आणि मादी चे डोळे सारखेच असते. पाय आणि चोच बहुधा समानच असतात. आणि विणीत नर आणि मादी दोघेही एकमेकांना साथ घालत साथ देत असतात. मादीचे कॉल्स वेगळे असतात आणि नराचे वेगळे. कोकिळाचा खूप लोक पावशी पक्षी म्हणतात आणि कोकिळला कोकिळा समजतात. म्हणून म्हणून आमच्या दारातील पिंपळाच्या झाडावर काही दिवसापूर्वी कोकिळा पावशा साथ घालत होती. दूर कुठून तरी कोकिळाचा साथ साथ दोघेही चांगला फॉर्ममध्ये होते असं म्हणू शकतो. माझ्या मनात विचार आला की बहार कोकिळेच्या गळ्यावर फुटला. इकडून तिकडून इकडून कुहू कुहू असाही आरोही साथ द्यायची आणि तो तिकडून कुहू कुहू असा मधुर प्रतिसाद द्यायचा. खूप वेळा त्यांचा आरोह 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 चालू चालू होतं. बहुधा हिला तो पसंत आला असावा. मग अचानक दूरवर ऐकू येत असणारा तो कोकिळा पिपळाजवळ येऊन आतील फांद्यामध्ये उडी मारत मारत कोकिळा शोधू लागला. ती एका ठिकाणी दडून बसलेली आणि मग अचानक ती दिसली आणि दोघा पण दोघांनी कावळ्याच्या पिल्लासारखा आवाज करत दिसली आणि दोघेही कावळ्याच्या पिल्लाचा आवाज करत सलगी ठरू लागली. शेवटी एक दोन मिनिटं लाडकी चाळी करून कोकिळेचा स्वतः आणि कोकिळेच्या अधीन केलं आणि त्यांचं मिलन झालं. मग त्या पिंपळ फांदीवर बसल्या बसल्या दोघेही विचार करू लागले की आता आपण हे सगळं कारस्थान केलं आहे, पराक्रम केला आहे, तर आपल्याकडं घर नाही, गाडी नाही, बंगला नाही, काही बंदोबस्त नाही, मग अंडी घालायची कुठं आणि लेकराचं सं संगोपन वगैरे वगैरे कसं करणार? दोघेही चिंताचूर दिसू लागले. मग अचानक कोकिळेचा कोकिळेने कोकिळेकडे पाहिलं आणि आपला लाल भडक डोळा मिचकावत म्हणाली, घाबरू नको, त्यासाठी मी बंदोबस्त केलेला आहे. जवळच एक घरटं आहे, त्यात आपण किमान एक अंडे घालूया आणि म्हणूनच मी माझ्या झाडावर येना येता तुलाच झाडावर बोलवून घेतलं. असं म्हणताच कोकिळा खुश होऊन म्हणाला की बरं बरं प्रिय, तू मला काय मला सांग, ते कुणाचं घर आहे? मैनेचं, कोतवालाचं, कावळ्याचं की डोमकळ्याचं? ती म्हणाली, कोणाचं म्हणजे? मी एक जबाबदार पालक आहे. मी असं ठरलं की कावळ्याच्या घरट्यात ॲडमिशन द्यायचे आणि दुसरीकडे जास्तच चांगले पोषण होणार नाही. तो म्हणाला, हो की. तर बरं आहे. ती कावळ्याच्या आणि आपला अंडी अंडी घालायचा विचार करू लागली आणि त्याच बोलण्यावर कोकिळा क्षणभर स्तब्ध झाला झाली आणि तिने आपली राखडी तपकिरी छाती फुगवून स्वतः विश्वास टाकला आणि त्यांच्याकडे पाहत म्हणाली, हा हो, सर्व माहिती आहे आणि त्याची मनाची तयारी पण केली आहे. ती असं म्हणतात आणि ती अशी म्हणतात म्हणतात चोचीचा चोच गुंतवून सर्व अंत ऐकून देतात आणि मग त्या झाडातच सर्व मग काही वेळोवेळी मेळी बसतात. मग ती त्याला घरटे दाखवण्यासाठी नेते आणि एका झाडाच्या उंच फांदीवर खाटक्या बुटक्या बनलेले कावळ्याचे घरटे त्याच्यासाठी एकदम योग्य.
आणि त्याच्यासाठी एकदम योग्य झाडाच्या फांदीवर कुटक्याचे बनले कावळ्याचे घरटे एकदम योग्य होते. आणि दोघांनी घरट्याची पाहणी केली आणि त्यात एक अंड नव्हते. मग ते आता अंडे दिले तर कावळा ओळखेल, ते फोडून टाकेल हा विचार करून तिने दिले नाही. पण घरटे मात्र घरटे मात्र थरत होते. तेवढ्यात अचानक कुठून तरी कावळा आला आणि दोघांनाही हुसकून लावलं. मग दूर एका झाडावर बसून त्या दोघांनी योजना आखली की कावळा काय एका दिवसात सर्व अंडे देत नाही, रोज एक एक याप्रमाणे पाच अंडे देईल आणि आपल्याला नेमकी त्याच पाच दिवसात संधी साधून घ्यायची आहे. मग काय, लागतात दोघेही कामाला. कोकिळा रोज या झाडावर बसून कावळ्याच्या हालचालीवर नजर ठेवू लागली आणि तिच्या चमक रंगाचा तिला काही खूप फायदा झाला. आणि एके दिवशी तिने पाहिले की कावळ्याने त्याच्या घरट्यात एक अंड दिलं आहे. याचा आनंद गगनात मावेना आणि तिने त्याबाबत कोकिळेला माहिती दिली. दोघे त्या रात्री खूप खूप खुश झाले आणि दुसरा दिवस त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार होता. दोघांनी आपली तयारी केली आणि सकाळी सूर्य डोक्यावर आला आणि कोकिळा केव्हाच कावळा राहतो आणि झाडावर पाळत ठेवून बसली होती. आणि शेवटी तो क्षण आला आणि कावळा एक गाफील झाला. कावळ्याने एक विशिष्ट आवाज करून कोकिळेने एक विशिष्ट आवाज करून कोकिळला बोलवले आणि कोकीळ देखील आणि घरट्याजवळ बसला. आणि कावळ्या काय कमी सगळेच नव्हता, तो गेलेला लगेच माघारी आला होता. आणि येऊन पाहतो तर काय, एक कोकीळ त्याच्या घरट्यावर बसला होता. आणि को कावळ्याला खूप चीड आली आणि त्याने कावळ्याला खूप चीड आली आणि त्याने कोकीळवर आक्रमण केले. चपळ कोकीळ हुलकावणी देत जरा दूर जाऊन बसला आणि कावळ्याला चिडू लागला. कावळा अजून अजून पेटला आणि कोकिळेच्या मागे एकदम त्वेषाने लागला. पण कोकीळ काय बचेना. तिची हा शिवीशिवी खेळ कोकिळा एवढा वेळ झाडावर फांदीत लपून पाहत होती आणि कावळा भांडणात व्यस्त आहे हे पाहून सुयोग्य वेळेस त्या कावळा घर भांडणात व्यस्त आहे हे पाहून सुयोग्य वेळेस घरट्यात येऊन बसते आणि एक अंड घरट्यात घालते. एकदा मोहीम फत्ते झाली की विशिष्ट आवाज काढते आणि कोकीळ एका दमात लांब निघून जातो आणि कावळ्यापासून लांब होतो. आवाज ऐकून कावळ्याचा नाद सोडून देतो आणि निघून जातो. कावळा धापे टाकीत माघारी येतो आणि घरट्याजवळ बसतो आणि त्याच्या अंड्याचा संकेत गफलत वाटते आणि कोणीतरी बोगस वेटिंग केली अशी शंका त्याला येते येते. तो इकडून इकडून तिकडून सगळं निरखून बघतो. त्याच्यापेक्षा थोडं त्याच्यापेक्षा थोडं लहान आणि बहुत सारखंच असणार अंड दिसतं, पण त्यातील नेमकं कुठलं आणि बोगस कुठलं हे त्याला समजत नाही आणि आणि तो जास्त विचार पण करत नाही. आपला प्रवास तो नेऊन कोकिळेचा जीवांचा. ते एकदा भाऊ आणि बहीण आपसल्या कुठल्या तरी कावळ्याच्या घरात वाढत असतात. त्यांची कदाचित पुढच्या पावसाळ्यात भेट होईलच. मग ते आकाराने लहान असलेले अंडे कावळ्यांच्या उबदार शरीराकडे वाढत असते आणि या दरम्यान कोकिळा मात्र त्याच झाडावर बसून आणि कोकिळा काही काम करत नाही याची गरज असते. गरज पडली त्या अंड्यातून पिल्लाची डिलिव्हरी बाहेर होते. असो, एक दिवस कावळा येतो आणि पाहतो तर काय, सर्वात लहान अंडे असलेले पिल्लू सर्वात बाहेर आलेलं असतं.